मंडळी, झेडपी एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. मी आज आलेलो आहे वडगाव कांदळी येथे. बोरीखोड जिल्हा परिषद गटामध्ये असणारा हा हे गाव आहे आणि या गावामध्ये कोणाची हवा आहे आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय चर्चा चालते गावात तुमच्या?
ये बताएंगे ये सेठ है इधर.
नाही, आप बताओ थोडं. बोलो बोलो.
नहीं, मैं कुछ नहीं बोल सकता इसके बारे में, इसके मुतालिक नहीं.
<laughs> काय चर्चा पंचायत समिती जिल्हा परिषद तुमच्या गावात?
आमच्या गावात काय आता दोन्ही पण आहे चालतात.
कोणते कोणते दोन?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपली माधुरीताई आहे.
हम्म.
जिल्हा परिषदमध्ये अं, माऊली खंडागळे यांची सौभाग्यवती.
हो हो.
आणि या आमच्या गावात कसं आहे म्हणजे आहे दोन्ही पण चालतील फिफ्टी फिफ्टी
हा हा.
त्या ठिकाणी.
बरं, काय कामाचं कोण माणूस वाटतं तुम्हाला याच्यात?
कामाचं काय आता पा- कामाचे माणूस सगळे दोन्ही पण कामा सत्तेवाले काम करावंच लागेल त्यांना. काम तर आहेच. आता पांडुरंग पवारचे यांची पण का काम आहे, रिक्षा ते आता अपक्ष उभे आहे.
हम्म.
त्यांनी पण भरपूर कामं केली, जसं हे कॉन्ट्रॅक्ट सिमेंट कॉन्क्रीट आमच्या समाजासाठी त्यांनी भरपूर म्हणजे अं, एक शेड उभारले, शादीखाना कब्रस्तानमध्ये शेड केले त्यांनी.
हम्म. शादीखाना बर. हम्म. हम्म.
त्यांचं पण चांगलं हे काम आहे, योगदान आहे गावाला
हम्म. हम्म.
त्यांचं पण. म्हणजे लोकांचा त्यांच्याकडे पण थोडा कला आहे आमच्या वडगाव <clears throat> गावामध्ये आमच्या समाजाचा.
हम्म. काय रिक्षा चालेल का तुमच्याकडे?
चालेल बहुतेक.
हम्म.
आणि कामाचं काम अं, आता समजा ठीक आहे, आता पोस्टर झाकले गेले पण काम झाकत नाही ना.
हम्म. हा, हा.
कामाचा माणूस, आपण काम केलं तर कामाला त्याला माणसाला काम कामाचाच माणूस म्हटलं पाहिजे,
हम्म.
असं बी आहे ना. आणि मला वाटतं काम करणाऱ्या माणसामागं नेहमी लोकांचा पाठिंबा असावाच, कारण काम महत्वाचं आहे.
हम्म. बरोबर.
लोक येतात, गोड गोड बोलतात, हात जोडतात, नंतर दुर्लक्ष करतात.
हम्म.
चालूच आता त्या ठिकाणी.
हा, हा. म्हणजे गावचं वैयक्तिक तुमचं आणि काय गावाचा कल दिसतो तुम्हाला तिन्हीपैकी?
तिन्हीपैकी बघ आता असं आहे, अं,
म्हणजे धनुष्यबाण असेल, घड्याळ असेल, रिक्षा असेल, कोण जोरात तुमच्या गावात चालेल?
जोरात चालणं आता तसं पाहिलं गेलं तर एक आमच्या गावात एक म्हणजे अं, ब- पंचायत समितीमध्ये माधुर माधुरताई आहे, स्थानिक लेवलला आहे आणि त्याचा त्याच्या मागं पाठिंबा आमचा असणारच आहे.
हम्म.
आता दुसरं काय, आता लोकांची भावना कशी आहे काय का तर सांगता येत नाही कोणी कुठं. आता शेवटी आमच्या गावात पण कामं पण आहे पांडुरंग पा- पांडुरंग पवारची, त्यांच्या मागं कला आहेच आहे.
हम्म.
माऊली खंडागळ्यांची बी अं, त्यांच्या मागं आहे.
हम्म.
म्हणजे असं आपण म्हणतोय अं, एक शिक्का चालणार नाही, डिवायडेशन आहेच आहे वडगावमध्ये.